पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा समाजास ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानात आमरण उपोषण सुरू केलंय. आज उपोषणाचा तिसरा दिवस असून मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करण्यासाठी काल निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे हे भेटीस गेले होते. शिंदे समितीस देण्यात आलेली मुदतवाढ व सरकारकडून करण्यात आलेल्या उपाययोजना यांची माहिती देण्यात आली. मात्र मनोज जरांगे पाटील हे आपल्या मागण्यांवर ठाम असल्याचं दिसून येत आहे. तर मुंबईत मराठा आंदोलकांची झालेली प्रचंड गर्दी यामुळे सरकार समोर मोठा पेच प्रसंग उभारल्याचंच म्हटलं जात आहे. आज राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हे पंढरपुरात आले असता या प्रश्नांवर माध्यमांशी संवाद साधताना पहा काय म्हणाले नामदार चंद्रकांत पाटील.
आणि हे
मी तुम्हाला तेच म्हणतो आहे की अशी मागणी आता राहिली आहे, ती मागणी कायद्याच्या चौकटीत बसवणं अवघड असताना असं हराकी ज्याला म्हणतात, हराकीचं आंदोलन करणं आणि मुंबईकरांना डिस्टर्ब करणं हे सोयीचं नाही असं माझं मत आहे. आज दुपारी मनोज जरांगे पाटलांनी, मी तर सगळ्यांशीच टचमध्ये आहे, मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजातल्या मोठमोठ्या विद्वानांना दुपारी आझाद मैदानावर, त्यातल्या बरेच जणांनी मला विचारलं काय जायला पाहिजे, म्हटलं तुम्ही जाऊन चर्चा करून काही नवीन निघतं काय बघा ना, ते मान्य करतील मुख्यमंत्री, 2 मिनिटात मान्य करतील. एकच शक्यता आहे ती म्हणजे कशी, तर त्या कायद्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जर कुठली नोंद सापडली नाही आणि जर तुम्ही ॲफिडेव्हिट दिलं किंवा नाही माझी नोंद पण मी आहे की कुणबी दे की ॲफिडेव्हिट, त्यावरही सक्षम अधिकाऱ्यांनी शहानिशा करून सत्सद विवेक बुद्धीला स्मरून निर्णय द्यायचा आहे. म्हणजे काय, म्हणजे द्यायचं नाही, कारण तो कशाला देईल बोंबला, त्याची नोकरी जाईल धोक्यात. लक्षात आलं तुमचं? एकही दाखला नसेल चालेल, त्याने ॲफिडेव्हिट द्यायचं की मी कुणबी होतो मान्य, मग आज निर्णय त्या अधिकाऱ्यांनी द्यायचा आहे ना.
या तांत्रिक गोष्टी स्पष्ट असताना केवळ देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं जातंय, चर्चेला का कोण जात नाही काय म्हणजे?
दादा, स्थानिक
मी मनोजदादा जरांगे आणि मी, कारण 14 ते 19 मीच अध्यक्ष होतो, मग 22 ते 24 मी अध्यक्ष होतो अनेक वेळेला. आणि मी माझा स्ट्रिक्ट पॅटर्न होता की कॅबिनेट उपसमिती 5 वाजता सगळे मराठी नेते कोणी या, चहा नाश्ता गप्पा टप्पा, आज आम्ही काय ठरवलं. त्यावेळेला अनेकदा मनोज जरांगे हे सह्याद्रीवर बाहेर अडकले मला फोन आला आणि मी माझा OSD पाठवतो की दादांना घेऊन या. तेव्हापासून दादांचा माझा परिचय आहे आणि त्यामुळे दादांना मी वारंवार असं म्हणतो आहे की तुम्ही देवेंद्रजींची लोकप्रियता इतकी वाढली, तुम्ही त्यांच्यावर हल्ला करून हजारो लाखो करोडो घरामध्ये तुमच्याबद्दल निगेटिव्हिटी तयार करा. अरे बाबा याने आणखीन काही द्यायचं राहिलं आहे, हा बाबा असं काय बोलतोय असंच म्हणतात. आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल मनोजदादा जरांगेंचं मी तुम्हाला सांगतो, पहिलं आंदोलन त्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळावं म्हणून झालेलं पहिलं आंदोलन आहे. अशी त्यांनी आत्तापर्यंत शेकडो आंदोलन, शेकडो उपोषणं केली. पहिलं आंदोलन मला पुरावे असताना देत नाही असं आहे. मग करत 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 ते मराठवाडा, तर करत करत Maharashtra, मराठवाड्यामध्ये कुणबी दाखले मिळायला उशीर झाला कारण निजामच्या अंडर ते होते, निजामकडे नोंदी नव्हते. बाकी ठिकाणी ब्रिटिशांचं राज्य होतं, परफेक्ट नोंदी होती. मग पश्चिम Maharashtra मध्ये हो 20-22 लाख मराठ्यांना कुणबी मिळालं कारण नोंदी सापडल्या. हैदराबाद निजामकडे त्याची पद्धत नव्हती. मग शिंदे कमिटी वारंवार गेली, हे शोधा, हे शोधा, हे शोधा. त्याला पद्मश्री द्यायचं राहिलं बाजूला, त्याचा सत्कार करणं राहिलं बाजूला. ज्या देवेंद्रजींनी सारथी दिलं, अण्णासाहेब पाटील महामंडळ दिलं, परदेशात जाणाऱ्या विद्यार्थ्यांना 1.5 कोटी स्कॉलरशिप दिली, एकदा आरक्षण दिलं, टिकवलं, गेलं तर पुन्हा दिलं. त्यांना शिवाय देऊन काय होणार आहे मला काय कळत नाही.
आता काय तोडगा काय निघेल याच्यावर?
लक्ष्मण हाके.
जात एखादी मागास ठरवण्याचं घटनेने मागास आयोगाला अधिकार दिलेले आहे. त्यामुळे समजा मराठी मागास ते केलं की आपण SEBC कसं दिलं, त्याच्या आधी 18चं कसं दिलं, ज्यावेळेला गायकवाड होते आणि आता शुक्रे आहेत, तर त्यावेळेला खूप एक्झरसाईज करून आपण मराठे हे सामाजिक नाही, मी पुन्हा सांगेन, अनटचेबिलिटी अस्पृश्यता नव्हती, शैक्षणिक आणि आर्थिक मागास आहे हे गायकवाडांनी सिद्ध केलं, म्हणून तो हायकोर्टात टिकलं, सुप्रीम कोर्टाने टिकवता आलं नाही. तसंच शुक्रेंनी प्रचंड सुप्रीम कोर्टाने फेटाळताना काय म्हटलं, एक तर यांनाच केस चालवता आले नाही, पण सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं, तुम्ही सॅम्पल्स कमी घेतले. मग शुक्रे समितीला 3 कोटी सॅम्पल घ्यायला लावले, सगळी यंत्रणा लावली. त्या सॅम्पलमधून मराठे हे जेव्हा आर्थिक आणि शैक्षणिक मागास झालं तेव्हा 10% SEBC मिळालं. आणि टिकणार, जाणार नाही रिझर्वेशन, देवेंद्रजी आहेत, बिलकुल जाऊ देणार नाही. तसं मराठे हे कुणबी आहेत हे या माजी न्यायमूर्ती शिंदेने ठरवायचं नाही. शिंदेकडे काय काम आहे की नोंदी शोधा, त्यांनी शोधल्या. मी कालपासून 4 वेळा म्हटलं की त्यांना पद्मश्री दिलं पाहिजे. अक्षरशः हा माणूस 1.5-2 वर्ष झोपला नाही. हैदराबादला जा, दिल्लीला जा, इकडे जा, साताराला जा, मुंबईला जा. हो 58 लाख नोंदी सापडल्या आणि 10 लाख लोकांना सर्टिफिकेट मिळालं. अरे काहीतरी तर सरकारचं अभिनंदन करा, काहीतरी तर शुक्राने एक नारळ द्या ना, एक पुष्पगुच्छ द्या आणि शाल घाला की नाही. सारखे टीका, सारखे टीका, सारखे टीका झाले. हा झालं ते कळलं हो, तुमचं कर्तव्य आहे, नवीन बोला, नवीन बोला, एकच राहिलं.
आता काय याच्यातनं तोडगा काय निघणार आहे?
या या
तोडगा तुम्हाला माहिती पत्रकारांना, आम्हाला काय माहिती?
हा, नाही, हैदराबाद आणि सातारा गॅझेटच्या बाबत ते तातडीने लागू करा म्हणून सांगितलेलं आहे.
अरे बाबा,
औंधचं गॅझेटचा वेळ देऊ म्हणले विचारायला.
मला आजचे सगळे कार्यक्रम रद्द करून तुमच्याबरोबर तात्विक चर्चा करायला आवडेल. तुमची तयारी आहे का? चला कॅमेरा बदला का, खुर्च्या घ्या. हैदराबाद गॅझेट नाही म्हणत त्याला, हैदराबाद गॅझेटियर म्हणतात, सातारा गॅझेटियर म्हणतात, मुंबई गॅझेटियर म्हणतात. माझं म्हणणं आणखीन एखादं गॅझेटियर जोडा, त्या औंध जोडा, वा फार हुशार, औंध जोडा.
औंध.
या कुठल्याही गॅझेटियरमध्ये व्यक्ती कुणबी अशी नोंद नाही, संख्या कुणबी आहे. हैदराबाद गॅझेटियरमध्ये काय आहे तर आपल्या देशामध्ये 31पर्यंत जनगणना, ज्या 31पर्यंत जातीचं सेन्सस झालं, त्यानंतर सेन्सस झालं फक्त एक राहिलं आपलं 21चं. त्यानंतर जातीचं सेन्सस करायला आपल्याकडे परवानगी नाही. 31चं सेन्सस हे जातीचं शेवटचं सेन्सस मानलं जातं. तर त्या 31च्या सेन्ससप्रमाणे ह्या वेगळ्या गॅझेटियरमध्ये गठ्ठा नोंद आहे, कुणबी 10 लाख, मराठे 3 लाख, अनुसूचित असं आहे. कायदा प्रत्येकाचा दाखला मागतो, कायदा प्रत्येकाचा पुरावा मागतो. हैदराबाद गॅझेटियर आपण ऑलरेडी यांनी कशाला मागणी करायला पाहिजे, ऑलरेडी इम्प्लिमेंट केलं म्हणून तेवढे दाखले मिळाले. पण ज्याची ज्याची नोंद गठ्ठ्याने नाही. बरं आता समजा चला गठ्ठाही मान्य करू, काल शिंदेसाहेब म्हणाले चला गठ्ठ्याने मान्य करू, तुम्हीच कसं करायचं सांगा. आता एका गावामध्ये 2000 लोकसंख्येला 832 कुणबी आहेत, बरोबर, 312 मराठे आहेत, 112 ब्राह्मण आहेत. तर यातले कोणते 832 कुणबी कुठले करूया का चिठ्ठ्या टाकूया? बरं ते कधीचे, त्याच्यानंतर चौथी जनरेशन आली, कसं शोधायचं? म्हणून मग सरकारला असं बघा, आता तुम्ही मग सोल्युशनकडे आलात, मग सरकारला 23 प्रकारचे पुरावे तुम्ही मान्य केलेत की 3 वरून 23 झालं, अजून एक 2 करा असं म्हणा. कळलं का काय म्हटलं ते? काय म्हटलं? जसं आणखीन स्पष्ट करतो, जसं बिहारमध्ये 67 लाख नावं मतदार यातून काढली गेली, डुप्लिकेशन हजारच नाही वगैरे वगैरे. सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं की ज्यांच्या ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे त्यांना द्या. तसं तुम्ही 23 पैकी 24वा 25वा जोडायला सांगा ना, काय त्याच्या चौकटीत बसत असेल तर मुख्यमंत्री जोडतील. तसा एखादा 23, 24, 25 पैकी 4 किंवा 4 लागतात, 4 आधार असल्याशिवाय तुम्हाला कुणबी सर्टिफिकेट देता येते, त्याला काय करूया? असा आधार घेऊन 58 लाखांना दिले.
दादा, स्थानिक
आता काय मला जाऊ देता की नाही बोलायला?
राज ठाकरे उद्धव ठाकरेंप्रमाणेच आता एकनाथ शिंदेंवर बोलायला लागलेत.
स्वराज्य संस्थेच्या दादा, स्थानिक स्वराज्य, एकच मिनिट.
खरं तर काय?
नाही ना देवेंद्रजी ना एकनाथजी या कोणावरही निगेटिव्ह बोलण्यातून काही हाताशी लागणार नाही. एकनाथजींनी कधी आयुष्यामध्ये म्हणजे मी आणि ते मिनिस्ट्री म्हणून बरोबर होतं 14-19ला, माझ्याकडे PWD होतं, त्यांच्याकडे MSRDC होतं. मग मी मराठा संघर्ष समितीचा अध्यक्ष ते सदस्य. आयुष्यात ह्या लोकांना खोटं बोलणं माहीत नाही. म्हणजे मी आता आणखीन एखादं स्टेटमेंट केलं तर गडबड होईल, पण बाकीच्यांना खोटं बोलण्याची सवय आहे. तर खोटं बोल, रेटून बोल म्हणून ते जगले आत्तापर्यंत. त्यांचं पॉलिटिकल लाईफ इथपर्यंत असंच आलं. प्रत्येक गोष्ट खोटं बोलायची, प्रत्येक गोष्ट धकवून न्यायची. आजचं उद्यावर टाका की असं आजचं देवेंद्रजी होतो हो म्हणतात, नाही तर नाही म्हणतात. एकनाथजी होतो हो म्हणतात, नाही तर नाही म्हणतात. आणि हो म्हटलं तर रात्री 2-2 वाजता मला माहिती आहे की 14 ते 19मध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली. मी प्रवासात होतो, मला फोन आला की दादा आज रात्री संपवायचं. मी 2ला पोहोचलो, पहाटे 4ला प्रेस कॉन्फरन्स घेतली. पण ते झोपले नव्हते, सारखं विचारत होते काय काय झालं, काय काय झालं. आणि मग एकमत झालं कर्जमाफीचं. ते म्हणाले आता 4ला ते 4ला प्रेस कॉन्फरन्स, पहाटे 4ला मी प्रेस कॉन्फरन्स घेतली. तर कशाला देवेंद्रजींना बोलता?
दादा, अनेक आमदार जरांगे पाटलाला भेटतायत, मराठ्याच्या आमदारांची संख्या जास्त आहे. तर लक्ष्मण हाके म्हणतात की जे मराठ्याचे आमदार जरांगेंना भेटतील अशा आमदारांवरती ओबीसी म्हणून आम्ही बहिष्कार टाकू, बॅन टाकू, निवडणुकांमध्ये येणार.
हे बघा, हे दोन्ही चाललंय ना की जरांगेने म्हणायचं की जो मराठा येणार नाही तो मराठा नाही. अरे तुम्ही काय आमच्या जे आम्ही आहोत त्याच्यावर ऑब्जेक्शन घेताय का? मग इकडे काय म्हणायचं की जे जातील ओबीसीने म्हणायचं त्यांच्यावर आम्ही बहिष्कार टाकू. हे ह्या Maharashtra मध्ये मी पंढरपूरला आलो आहे, हे सगळं एक एक गल्लीन गल्ली मठ आहेत. ही संतांची भूमी आहे हो बाबांनो, ही सावरकरांची भूमी आहे. सावरकरांवर तुम्हाला काय बोलायचं ते बोला, पण सावरकरांनी इतकी सामाजिक समता प्रस्थापित होण्यासाठी कोणीही काम केलं नाही. सावरकरांनी त्या काळामध्ये रत्नागिरीला की जिथे अशा प्रकारचं छुआछूत खूप मोठ्या प्रमाणात होती, तिथे पतित पावन मंदिर बांधलं, सामुदायिक जेवणं केली, सामुदायिक विवाह केले, आंतरजातीय विवाह केले. माहितीच नाही आपल्याला. मग सावरकरांना म्हणायचं की ते बुरसटलेले होते आणि कसले बुरसटलेले होते. त्यामुळे ही सावरकरांची, आंबेडकरांची, फुलेंची, कर्वेंची, कर्मवीर भाऊराव पाटलांची, सगळ्यात महत्त्वाचं शिवाजी महाराजांची भूमी आहे. त्या भूमीमध्ये तुम्ही समाजाची विण जी घट्ट विणली गेली होती ती अशी विस्कटू नका.
अजित पवार का थांबतात?
अजित पवार अजित पवार आले.
अजित पवार का? अजित पवार, अजित पवार.
दादा, स्थानिक स्वराज्य संस्थेची आता निवडणूक आहेत आणि ज्यांना ज्यांना आता कुणबी प्रमाणपत्र मिळाले ते ओबीसी मधून उभारण्याच्या तयारीत आहेत. कशा पद्धतीने या गोष्टीला फेस करणार?
तुम्ही आता फारच खोलात चालला आहात, म्हणून तुम्हाला एक सांगतो की फसवं समाधान हवं असेल तर घ्या. दाखला मिळाल्यानंतर त्याच्या आधारे निवडणूक, ॲडमिशन, नोकरी मिळत नाही. त्यासाठी पडताळणी लागते, व्हेरिफिकेशन लागतं. जे व्हेरिफिकेशन मिळताना सगळं बारीक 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 पाहिलं जातं. यातले बरेच दाखले समाधान मिळाला, कुणबी दाखला मिळाला, पण व्हेरिफिकेशनमध्ये टिकत नाही. त्यामुळे लगेच ह्या दाखल्यावर निवडणुका लढवता येणार नाहीत. पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री हे फारच पॉझिटिव्ह आहेत. जसं त्यांनी काल ॲडमिशनचं 6 महिने एक्सटेन्शन दिलं, तर 6 महिने एक्सटेन्शन देतील, पण 6 महिन्यानंतर का होईना जर नोंदी नीट जुळल्या नाहीत तर निवडणूक रद्द होईल.
मी अगदी स्पष्टच सांगतो की जर 10% SEBCमध्ये, पूर्वीच्या EWSमध्ये सगळं होतं, काय नव्हतं सांगू तुम्हाला? पोलिटिकल आरक्षण.
सर,
आता सगळी जी चालली आहे धडपड ती पोलिटिकल आरक्षणासाठी चालली आहे.
होय.
मुख्यमंत्री जातील भेटायला?
आम्हाला गावचं सरपंच व्हायचं, पण व्हा ना, कायद्याच्या चौकटीत व्हा, नाही तर व्हाल आणि 6 महिन्यांनी कॅन्सल होईल.
मुख्यमंत्री जाणार भेटायला?
अजितदादांनी काल शरद पवार साहेब मला खोलात जायला लावू नका असा
मुख्यमंत्री जाणार का भेटायला?
हां, कोण म्हणालं?
अजितदादा म्हणले. पवार साहेबांनी सांगितलं घटनेत बदल करा. अजितदादा म्हणले मला जास्त खोलात जायला लावू नका.
देवेंजींमध्ये आणि अजितदादांमध्ये फरक असा आहे की देवेंजी जे खरं आहे तेही बोलणं टाळतात, ते माणसं जपतात. अजितदादा आमच्या आहेत फटकळ, ते कधी कधी तसं लागतं आणि त्यामध्ये म्हणे बोलायला लावू नका, नाही तर सगळं काढेल इतिहास. त्यांच्याकडे इतिहास आहे ना, ते त्यांच्या घरातले त्यांचे पुतणे आहेत त्यांचे, आणि त्या त्यावेळेला त्यांचा फर्स्ट कन्सल्टंट अजितदादाच होता. आता वितुष्ट निर्माण झालं. प्रत्येक गोष्ट अजितदादांना विचारून केली की नाही, दादांना सगळं माहिती आहे.
मुख्य.